स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, अजून एक पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, ही आताची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. एक प्रेस नोट जाहीर करण्यात आलेले आहे महाराष्ट्र शासनातर्फे पोलीस खात्यातर्फे. तर बघू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे. तर बघा, पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे यांच्या घटकांतर ग्रामीण घटकांतर्गत दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसपासून सुरू होणारी जी पोलीस शिपाई पदाची शारीरिक चाचणी होती मित्रांनो, तर ती चाचणी ज्या उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. तथापि आज दिनांक आठ सात रोजी मैदानी चाचणी केली असता सतंतर पाऊस, बघा सततधार पाऊस असल्यामुळे पोलीस मुख्यालय पुणे ग्रामीण येथील मैदानी चाचणीची शारीरिक चाचणी तुमची मैदानी चाचणी घेण्यासाठी योग्य नाही. तसेच भारतीय हवामान विभागाने पुणे जिल्ह्यातील अतिमुसळधार पावसाचा इश इशारा दिल्यामुळे त्यामुळे उमेदवारांची गैरसोय टाळण्यासाठी दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस ते अकरा सात दोन हजार चोवीस या कालावधीची पोलीस शिपाई पदाची शारीरिक व मैदानी चाचणी नैसर्गिक कारणांमुळे पुढे ढकलण्यात आली आहे. उमेदवारांना शारीरिक व मैदानी चाचणीचा दिनांक नंतर कळवण्यात येईल. तर सदर बाबीची सर्व उमेदवारांची नोंद घ्यावी. तर बघू शकता मित्रांनो, त्यांनी इथं आपल्याला एक प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे. तर ज्या उमेदवारांना तारीख भेटली होती नऊ, तर ती अकरा या कालावधीत देण्यात आलेली आहे. आणि नंतर तुम्हाला अजून नोटिफिकेशन कळवण्यात येईल, तुम्हाला साईटवर टाकण्यात येईल, तुम्हाला माहिती कळवण्यात येईल मित्रांनो. ईमेलद्वारे तुम्हाला मेसेज करण्यात येईल की तुमची नवीन जी तारीख आहे ती केव्हा देण्यात येईल. कारण हवामान हवामान विभागामुळे मुसळधार पावसाची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे तुमचे जे ग्राउंड आहे मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे बघा, भरपूर उमेदवारांना आता असं वाटत असेल की आता केव्हा होणार केव्हा, तर तुम्हाला तशी माहिती कळवण्यात येईल मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत डेली घेऊन येत असतो. पोलीस भरती संदर्भात नवनवीन माहिती, नवीन अपडेट, सर्व माहिती तुमच्यापर्यंत आपण डेली घेऊन असतो. आपली व्हिडिओ डेली बघत चला मित्रांनो, रोज बघत चला. आपण काही ना काही नवीन अपडेट पोलीस भरती संदर्भात घेत असतो. ठीक आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचत असते. ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तर भरपूर विद्यार्थ्यांना आता असं वाटतं की ग्राउंड कसं होणार आहे, काय होणार आहे. तर मित्रांनो, काही काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला दुसरी अजून शारीरिक चाचणीची तारीख भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीने चालू द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.